काय ओढ लागत्या. सन्मानाने सामाजिक कार्यकर्ते सागर बाळासाहेब मगर या समाला इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत. आपण आकड्यावरती यावं विनंती आहे. सागर बाळासाहेब कदम यांना विनंती आहे, आपण आकडा सागर बाळासाहेब मगर यांना विनंती आपण आकड्यावरती या.
ह्याचं चेक करायचं अध्यक्ष.
शुभम चव्हाण वडूजचा हात वरती कर आणि सुयोग वाघमोडे येळेवाडीचा. येळेवाडीकर असे छड्डे यायचं नाही रे बाळा, असल्या छड्ड्या चालत नाही कुस्ती क्षेत्रात. सन्मानाने मगर साहेब आकड्यावरती आलेले आहेत. हलगीवाले आदरणीय मगर साहेब यांचा सन्मान आकड्यावरती पार पडतोय. सन्माननीय अशोक गोरे गुरुजी आपण आकड्यावरती या. सन्माननीय मगर साहेब यांचा सन्मान आकड्यावरती पार पडायला लागलेला आहे. कुस्ती मैदानासाठी आपल्याला सहकार्य करणारी मंडळी आहेत. पैलवान काशीनाथ जाधव आपण या आकड्यावरती या. गोपाळ ते गेट वरली पोरं मागे सरा. पाचशेतली सहा नंबरची कुस्ती आता आकड्यावरती लागलेली आहे.
शुभम तांबे बंडगरवाडीचा, पोपट मदने वस्ताचा पण हनुमंत जाधव खुडूचा कुस्ती बघण्यासारखी लागली बघा. छोट्या जोडीतील महान पहलवान आकड्यावरती आले. सुप्रसिद्ध महाराष्ट्राच्या मातीतले पहलवान हनुमंत जाधव खुडूचा हात वरती कर. काय मिनिटात कुस्ती करणारा पोरगा आज गाठ पडली शुभम तांबे बरोबर. आडव्या हाताची पकड आहे. निलेश राजगे सरांच्या हातामध्ये कुस्ती चांगली चालवते. रोहित मसुगडे पिंपरीचा हात वरती कर. लाला मसुगडे यांचा चिरंजीव आहे. कांताबा तरंगेंचा पट्टा आणि सोमनाथ आडके खुडूचा महादेव ठवरे वास्तर यांचा पट्टा आहे. सागर काळे फौजी यांच्या समोर एक वादळी कुस्ती लागलेली आहे. वय, वजन, उंची, कलर सारखाच, एकाच कंपनीतला ब्रँड असल्याकरता बघा मॉडेल क्रमांक फक्त चेंज आहे. वा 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 वा, कुस्ती जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे. वय, वजन, उंची सारखी आहे. एकाला दडवा आणि एकाला बाहेर काढावा अशी कुस्ती लागलेली आहे.
पंच फिरता राहा.
सागर काळे फौजी वडदकर यांच्या समोर ती कुस्ती चालू आहे. हनुमंत जाधव यांना हाताची सांड काढण्याचा प्रयत्न. एक बोट पकडायचं नाही रे मला. ए हनुमा, चुकीचं खेळायचं नाही. एक तर तुझ्या बरोबर कोण खेळत नाही की तांबे खेळायला लागलाय, तू चुकीचं काही करू नको. तुम्ही दोन्ही लेकरं आम्हाला सारखी. पाचशे सातशे रुपये इनामाचे पलवान चला, आता थांबू नका. सातशे रुपये इनामाचे पलवान तुम्ही चला. अर्जुन मदने हात वरती कर, निळ्या लांगेचा आणि रोहन चव्हाण. ही कुस्ती एक हजार रुपये इनामवरती आकड्यावरती लागलेली आहे. गणे माने त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. शंकर काळेचा नातेपुतेकर तिकडे विजयी झालेला. हनुमंत जाधव यांना पकड मजबूत मजबूत केलेला आहे. घेस्ता वाढण्याचा प्रयत्न आहे, पण तांबे तेवढ्याच तयारीचा आहे. कसला हनुमंत जाधव बघतो म्हणून आलाय. सन्माननीय सुभाष सुरवंश आणि प्रवीण कुंभार आपण आकड्यावरती या. या मान्यवरांचा यथोचित सन्मान आजच्या ऐतिहासिक मैदानावरती पार पडतोय. घेस्ता वाढण्याचा प्रयत्न, फौजी तोंडात फिरवा. चांगली लई चांगली कुस्ती आहे ती, वादळी कुस्ती लागली आहे बघा. सोलापूर जिल्ह्याला त्या पोराचं नाव आलंय, त्या हनुमंत जाधवचं. एनआयएस कुस्ती कोच निलेश तरंगे सर आपण पंच म्हणून आकड्यावरती या. हाताचे सांड काढून घेणा वाटायचा प्रयत्न हनुमंत जाधवचा.
प्रवीण कुंभार आकड्यावरती आलेला आहे. सुभाष सर्वांशी आकड्यावरती आलेला आहे. थोर देणगीदाते आणि या गावातील प्रतिष्ठित व्यक्तिमत्व, कुस्ती मैदानासाठी सहकार्य करणारे व्यक्तिमत्व आहे. आणि किस्सा बल्ले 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 हनुमंत जाधव विजय झाला. शबास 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 शबास. प्रवीण कुंभार साहेब यांचा सन्मान पार पडतोय. माजी सरपंच दादासाहेब जगदाळे यांच्या यांच्या शुभहस्ते प्रवीण कुंभार साहेब उद्योजक यांचा सन्मान पार पडायला लागलेला आहे. आदरणीय सुभाष सूर्यवंशी साहेब यांचा सन्मान आता आकड्यावरती पार पडायला लागलेला आहे. पाहुणे यांच्या शुभास्ते कुस्ती लावा की सुभाष भाऊ चला, प्रवीण दादा तिथे चला. वेदांत वाघ सासऱ्याचा हात वरती कर. हा निखिल पवारचा पट्टा बरोबर करे बळा. आणि प्रेम पाटोळे प्रेम पाटोळे वडोदचा निखिल पवार तुम्ही पंचमन आकड्यावरती या आता. निखिल पवार सासऱ्याचे वसना कुस्ती केंद्राचे गावचे सुप्रसिद्ध पलवान आपण पंचमन आकड्यावरती या. पोपट मधने आपण पंचमन आकड्यावरती या. पोपट मधने पोपट मधने बंडगरवाडीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. काय वादळी कुस्ती झाली बर का. हनुमंत जाधवनं कुस्ती केली खडूच्या. हे ज्या जोडीत आहे ना ती पोरांना धुमाकूळ घातलेला आहे. ए हनुमा कुठे गेला रे हनुमा? अशोक गोरे गुरुजी आपण आकड्यावरती या. अशोक गोरे गुरुजी पोपट मधने बंडगरवाडीकर तुम्ही पंचमन आकड्यावरती या. आणि सासरव्याचा वस्ताद निखिल पवार आपण पंचमन आकड्यावरती या.
नारायण शिंगाडे पिंपरीचा आलाका, पवन बागडे बेलापूरचा, निखिल चव्हाण दहिवडीचा, उदय गारळे बेलापूरचा, सिद्धेश्वर गोसावी ललगुणचा आणि दीपक मदने राजापूरचा, जय जाधव जयगावचा आणि जय शिंगाडे आसूचा, वेदांत कुंभार जयगावचा आणि धीरज सरक फलटणचा. सासरवेकर तिकडे विजय झाला. निखिल पवारचा पट्टा चांगल्यावरती चांगला विजय संपादन केला सासरवेकरांना. वेदांत वाघ त्याचं नाव आहे. चला अजून एक कुस्ती सोडा, एक कुस्ती आकड्यावरती सोडा. नाही काही गरज नाही, नको ती धुळा उडते. आई चांगला मैदान चांगला आहे सरपंच साहेब. हा अहो लय खर्चन, लय दगडन धोंडन कुसलन, काँग्रेसाचे काटकन हे लय काय. नागेश मदने मसवडचा महालिंग खांडेकर अण्णाचा पट्टा आणि मंथन मसुगडे अशी कुस्ती आकड्यावरती चालू होते. कैलास मगर शंकर काटकर आपण आकड्यावरती या. कैलास मगर आणि शंकर काटकर थोर देणगीदाते या कुस्ती मैदानासाठी सहकार्य करणारी मंडळ आहे. कैलास मगर आलेला आहे, शंकर काटकर आकड्यावरती आलेला आहे. सरपंच साहेब त्यांना आकड्यावरती फिरवायला लागलेले आहेत. अलगीवाल्या सगळ्यात का अपेक्षा न बघू नको. अरे काय माणसं रानात नाही तर आलेले असतात, खिशात पैसा असतो नसतो, हजार माणसात तो तुझ्याकडे बघणार आणि मग घोटाळा होतो या. अरे सगळ्या दिवशी का तूप रोटी खायची असती का? एका दिवशी बाजरीची भाकर बी खावावी. हा कैलास मगर आकड्यावरती आलेला आहे, शंकर काटकर आकड्यावरती आलेला आहे. वा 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 वा, याची लई चिमट आहे बघा, लई चिमट आहे याची. रोहन जाधव मल्लवडीचा हात वरती का याच मातीतला अस्सल तारा आला आणि ऋषिकेश काळे आंधळीचा शिवधडीचा पोरगा विक्रम काळे सराचा पट्टा आहे.
चित्र बघा कसं दिसायला लागले.
ए हलगीवाल्या, काय काय गडी इथे येऊन त्याची थांबलेत, पण ती आत यायला मागणार. कोणा शंभराची कात्री लावतो म्हणून लावतोय. आधी हा जमानातील लय चिमट धरते बारक्या पोरासारखं. आता जशा लाडक्या बहिणीने त्या मुख्यमंत्र्याला चिमट धरल्या तशी चिमट धरली. आता ती पंधराशे वर एकवीसशे करा म्हणून बसली त्याडून. पत्रकार आणि पारदर्शकपणा निर्माण करणारे व्यक्तिमत्व, निर्भीड पत्रकार रुपेश सदा कदम यांना मी विनंती करतो, नेहमी पडद्याच्या पाठीमागे राहून सामाजिक, धार्मिक, आध्यात्मिकाला चालना देण्याचं काम करणारे एक नामांकित पत्रकार माण खटाव सातारा जिल्ह्यातले रुपेश कदम आकड्यावरती येत आहे. सातशेतली दोन नंबर प्रदीप मधने बनगराजचा पोपट मधनेचा चिरंजीव आणि पट्टा विवेक येळे फलटणचा बघण्यासारखी कुस्ती आली. कन्या माने त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. शबास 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 शबास. पत्रकार रुपेश कदम आकड्यावरती आलेला आहे. जितेंद्र जगदाळे आपण या आकड्यावरती या. जितेंद्र जगदाळे. ए हो. पत्रकार रुपेश सदा कदम एक निर्भीड लेखणी करणारे व्यक्तिमत्व. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. या गावचा पारंपरिक इतिहास, वसा वारसा आणि माण खटाव दहिवडी मधला ऐतिहासिक वसा वारसा आपल्या लेखणीमधला साकार करणारे व्यक्तिमत्व आहे.
असं येतंय.
दबलेल्याचा आवाज उंचवण्याचं काम करतात पत्रकार मित्रांनी. याच पत्रकार मित्रांनी खऱ्या अर्थानं कुस्तीला सूर्याचे दिवस आणलेले आहेत. पत्रकार जितेंद्र जगदाळे आलेत का? पत्रकार जितेंद्र जगदाळे यांचाही सन्मान पार पडताय. पाटोळे वस्ताद दर्जा इथे यांच्या समोर एक चांगली कुस्ती लागलेली आहे. पलीकडे मधनेनं पकड मजबूत केली कन्हैयाच्या समोर. इकडे अलीकडा मसवडकरांनी पकडणे मजबूत केलेले आहे. आतल्या पंचाचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. सातशे एक हजारापर्यंत पलवान चला आणि आता प्रेक्षणीय उजव्या साईडच्या बॉक्स मधले चला पुकार दिलेला आहे. आता प्रेक्षणीय लढती बेलापूरचा विरुद्ध वैभव जाधव आपण आकड्यावरती या. सौरभ राजगे पिंपरीचा विरुद्ध निलेश खताळ नातेपुत्याचा, हर्षद मोठे नातेपुत्याचा अजय सातव पिंपरीचा. और भले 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 ओ आंधळीकर म्हणतात त्याला, आंधळीकर ऋषिकेश काळे आंधळीचा ना मल्लवडीकरावरती पकड मजबूत केल्या. सावळा मूर्तीचा रोहन जाधव मल्लवडीचा आहे आणि भगव्या लांगेचा ऋषिकेश काळे आंधळीचा. शिवधरीचीच पोर आहे तिथून. एक या मातीतला रोहन जाधव आणि शिवधरीचा आपल्या पूर्वेकडे आंधळी या गावातला जितेंद्र जगदाळे पत्रकार आलेले आहेत हलगेवाले. संजय खरात, जितेंद्र जगदाळे पत्रकार, निर्भीड पत्रकार आखाड्यावरती आलेला, त्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आणि चांगली कुस्ती बरोबर सुटलेल्या रोहन जाधव मल्लवडीचा आणि ऋषिकेश काळे आंधळीचा या गावचा भूमिपुत्र. कर्ण केसरी कांताबा तरंगेचा पट्टा पिंपरीकर विजय झालेला आहे. पत्रकार जितेंद्र जगदाळे यांचा सन्मान आकड्यावरती पार पडतोय. पत्रकार जितेंद्र जगदाळे यांचा सन्मान आकड्यावरती पार पडायला लागलेला. दादासाहेब जगदाळे माजी सरपंच यांच्या शुभास्ते. आदित्य वाघमोडे खवासपूरचा हात वरती कर, भारत भोसले वस्तादचा पट्टा आहे. अथर्व मधने पिंपरीचा कर्णकेसरी कांताबा इंगेपर्यंतचा पट्टा पत्रकार रुपेश कदम आणि जितेंद्र जगदाळे आदरणीय कुस्ती संघटक या भागात या गावात कुस्ती नावारूपाला आणणारे दीपक कुंभार अशा मान्यवरांच्या शुभहस्ते एका कुस्तीची सलामी झडते. खवासपूर विरुद्ध पिंपरी. हो हलगेवाले, हलगेवाले लय करंट आला या हलगेवाले, त्या चष्मावाले कुस्ती लाव्या काय? प्रदीप मधने विजय झाला. बंडगरवाडीचा पोपट मधनेचा चिरंजीव पट्टा. दोन पोरं एका घरात तयार केले, स्वतःच्या रानात पंचवीस लाख रुपये खर्चून तालीम उभा केल्या. राहायला पत्र्याचं घर, पण पंचवीस लाखाची तालीम या वस्तादनं तयार केली. पोपट मधने आखाड्यावरती यावो. सोलापूर जिल्ह्यातील सांगोल तालुक्यातली बंडगरवाडी महू जवळची पोपट मधने आखाड्यावरती या. घरात दौलत का असते बघा. हो पैसे कोण बी कमवल हो, पण उघड्या तिजोऱ्या तयार केल्या पोपट मध्ये. टाळ्या तर करा की मंडळी, टाळ्या तर करा. इथनं एकशे पस्तीस किलोमीटर वर पोरं घेऊन आल्यात, पस्तीस एकशे पस्तीस किलोमीटर वर. पंच म्हणून या तुम्ही.
निखिल तासरगावचा निखिल पवार तुम्ही पंच म्हणून या. साहिल वायदंडे हात वरती कर. अक्षय मोरे निळ्या लांगेचा अशी जबरदस्त कुस्ती लागते. पोपट मध्ये यांचा सन्मान इथं पार पडायला लागलेला आहे. दादासाहेब चिगळे माजी सरपंच यांच्या शुभ हस्ते. निखिल पवार तासरगावचा तुम्ही आकड्यावरती आपला सन्मान होतोय. निखिल चलिये. आता प्रेक्षणीय लढतीमधले पलवान चला थांबू नका. गणेश काळे खुरुदचा हात वरती कर. येणार कुस्ती कोच महादेव ठवरे देवा ठवरेचा पट्टा. बाबू तामकडे तो भिक्कवडीचा पिंपरीला सराव करतो. कर्ण केसरी कांताबा तरंगे यांचा पट्टा. येणार कुस्ती कोच निलेश तरंगे सरांचा पट्टा. दशरथ बोराडे सामाजिक कार्यकर्ते ते उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. निखिल पवार तासरवे यांचा सन्मान आता आकड्यावरती पार पडायला लागलेला आहे. दीपक कुंभार कुस्ती संघटक यांच्या शुभ हस्ते. निखिल ते श्रीफळ देऊन या, तुम्ही पंच म्हणून थांबा. सन्मानाने दशरथ बोराडे सामाजिक कार्याला वांगितलेलं व्यक्तिमत्व आणि या कुस्ती मैदानाला सहकार्य करणारे व्यक्तिमत्व आकड्यावरती आलेलं आहे. आज एक लाख रुपये इनामाची ज्यांनी कुस्ती जोडलेली आहे शिवशंभो वीट उद्योग दहिवडीचे मालक सुरेश कुंभाराजे आपण आला असाल तर आकड्यावरती या. माजी सरपंच सन्मानाने बाळासाहेबजी गडाख आपण आकड्यावरती या. ओम निमगिरे आणि चेतन टिकोळे कशी कुस्ती ज्यांनी जोडलेली आहे. माजी सरपंच मल्लवडीचे सचिन मगर आपण या आकड्यावरती या. ज्यांनी आज वैयक्तिक कुस्त्या जोडलेल्या आहेत अशा देणगीदात्यांना आम्ही विनंती करतो आपण आकड्यावरती यायचा. आणि आज एक लाख रुपये इनामाची ज्यांनी कुस्ती जोडलेली आहे सिद्ध सिद्धी क्रेंतेश्वर याचे मालक दशरथ बोराडे आकड्यावरती आलेले आहेत, त्यांचा सन्मान पार पडतोय. राघव ठोंबरे महाराष्ट्र चॅम्पियन आणि सातारा जिल्ह्याचा सिद्ध महाराष्ट्र केसरीचा प्रबळ दावेदार ओपन गटातला प्लेअर आहे. आणि बंटी खान अशी कुस्ती एक लाख रुपये इनामाचे एक नंबरची पलवान आकड्यावरती फिरून जावा. संतोष जगताप आणि गणेश कुंकुले ज्या पोरांना महाराष्ट्राला कीर्ती गेली सातारा जिल्ह्याचा कीर्तिकलार सत्त्याण्णव किलोचा सुवर्ण पदकाचा मानकरी महाराष्ट्र चॅम्पियन गणेश कुंकुले आपण आकड्यावरती येऊन जावा. एक नंबर साठी लढणारे एक लाख रुपये इनामाचे दोन्ही पलवान आकड्यावरती फिरून जावा.
आता गावातल्या मंडळीने विनंती आहे, हलगीवाले तुम्ही बाहेर या. आता तेवढीच माझ्या अवसानात आहे, दुसरे घरी काय मला रेट केलं का काय, आणि पुन्हा मला इथलं बी आटपाडीत जायचं का अण्णा बघेल, तेवढंच गडी आपल्या अवसानात आहे. अहो तुमच्या गावात येऊन एवढ्या मोठ्या माणसांना बस म्हणायची माझ्याकडे ताकद आहे. त्यांनी आपलं मनाला लाजायचं असतं, आपल्या मैदानाची शिस्त आपण राखायची असते. गेट वरली तिथली सगळे खाली बसा आणि ज्यांचं काम संपलेलं आहे त्यांनी इकडे या. दशरथ बोराटे साहेब, दादासाहेब जगदाळे तुम्ही इकडे या, या इकडे स्टेजकडे या. प्रमुख पाहुणे व्यासपीठाकडे या. सुनील वस्ताद तुम्ही आता विश्रांती घ्यायची, बसून घ्या तिथं. बहा साहेब, आता तुम्ही आता नियोजन मधली मंडळी आहे, आपल्या मैदानाची शिस्त आपण राखायची. बोला निखिल पवार. प्रत्येक घाडगे हात वरती कर लांगेचा विरुद्ध संदेश माने खुर्साचा महादेव ठवरेचा पट्टा निखिल पवार सासवडेकरच्या सासवडेच्या मातीमध्ये अनेक तारे तयार केले. म्हणजे तुम्ही नाव गाजवलं ना सासरवर, ते वाघ पलवान होता ना, वेदांत वाघ, ते याच निखिल पवारचा पट्टा. अकरा हजार रुपये इनामावरती आजच्या ऐतिहासिक कुस्ती मैदानात एक जबरदस्त कुस्ती लागणारा जय कुंभार मल्लावडीचा. याच मातीतला उगवता तारा चमकता यारा सातारा जिल्ह्याचा शेतकिरा दीपक कुंभार यांचा चिरंजीव हा लोणीकंदा सराव करतो. संदीप अप्पा बंडवेचा पट्टा आणि विजय पागाव नात्यापुत्याचा अशी कुस्ती लागणार आहे. ही कुस्ती अमर भोसले भोसले बाजार व श्रीराम टेलर्सचे मालक सन्मान्य सतीश सत्रे यांच्या वतीनं अकरा हजार रुपये इनामावरती लागणार आहे. दोन्ही पलवान तुम्ही तयारी लागा. या कुस्तीचे देणगी जाते, आपण ते जवळून बसा, आपल्या शुभास्ती कुस्ती लागणार आहे. विजय सोपान मध्ये एकवीस हजार रुपये इनामाची देणगी जाते. आपलाही गोड सन्मानित पार पडतो. आपण आकड्याकडे या. जय कुंभार आणि विजय बागा आपण तयारी लागा. अक्षय दरवागा आणि श्रीकांत अशी कुस्ती एकतीस हजार रुपये इनामती लागणार आणि याचे देणगी दात्या श्रीनाथ ट्रान्सपोर्ट याचे मालक सन्माननीय सागर आणि रविराज घाडगे घाडगे उद्योग समूह मल्लावडी याचे मालक यांच्या वतीने कुस्ती एकतीस हजार रुपये इनामवरती आहे.
राहुल कोकणे आणि शुभम मांडवे अशी कुस्ती एक्केचाळीस हजार रुपये इनामावरती आहे. ही कुस्ती संजय परशुराम मगर आणि रामचंद्र विष्णू जगदाळे यांच्या वतीनं आहे. पहिला भूषण सूर्यवंशी हॉटेल राजवाडा मल्लवडेचे मालक यांच्या वतीनं एक हजार रुपये इनामाची कुस्ती चेतन टिपुळे आणि ओम निमगिरे अशी लागणार आहे. भारताची कदम प्रगतीचे माजी सरपंच आणि सुरेश कुंभाराजे शिवशंभो वीट उद्योग समूह दहिवडीचे मालक यांच्या वतीनं विजय दोलताने आणि अभिजित पवार अशी कुस्ती एकसष्ट हजार रुपये इनामाची लागणार आहे. दादासाहेबजी जगदाळे माजी सरपंच मल्हार आणि दशरथ बोराडे यांच्या वतीने एक लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. लोकनियुक्त माजी सरपंच आंधळीचे दादासाहेब जगन्नाथ काळे यांच्या वतीनं आज एक्क्याऐंशी हजार रुपये इनामाची कुस्ती लागणार आहे. सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेचे संचालक सन्माननीय शेखरभाऊ गोरे, मान खटावचे लोकप्रिय दमदार नेतृत्व आणि श्री मल्हारी म्हाळसाकांत देवस्थान ट्रस्ट मल्हार यांच्या वतीनं एक लाख रुपये इनामाची कुस्ती संतोष जगताप आणि गणेश कुंकुले अशी कुस्ती लागणार आहे. मराठा महासंघाचे तालुका अध्यक्ष रवींद्र कदम मल्लवडीकर इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. संतोष बोराटे यांचा सन्मान आकड्यावरती पार पडायला लागलेला आहे.
पंच फिरता राहा.
ज्यांनी पोस्टरवरती वैयक्तिक कुस्त्या दिलेल्या आहेत अशा मान्यवरांचा सन्मान इथं पार पडतोय. आंधळीचे लोकनियुक्त सरपंच दादासाहेब जगन्नाथ काळे आले असेल तर आपण आकड्यावरती आपला सन्मान होतोय. दादासाहेबजी जगदाळे आणि दशरथ बोर्डेने एक लाख रुपये इनामाची कुस्ती लावलेली आहे, त्यांचाही सन्मान घ्या. शिवशंभो वीट उद्योग समूह दैवडीचे मालक सुरेश कुंभाराजे आलेत का? त्यांचा सन्मान इथं पार पडतोय. आणि बाळासाहेब कदम.